हॅलो गाईज, कशा आहेत तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर आणि माझं चॅनलचं नाव आहे Komal vlogs, #Komal's blog. आणि चला, नवीन दिवसाची नवीन सुरुवात म्हणून आजचा ब्लॉग जो आहे मी संध्याकाळपासून स्टार्ट करत आहे. आणि आत्ता वाजले आहे संध्याकाळचे 7. स्वयंपाक बनवायचा आहे. स्वयंपाकामध्ये बाहेर खूप मुलं खेळत आहे, त्यामुळे मुलांचा खूप ओरडाओरडा करण्याचा आरडाओरडा चालू आहे आणि त्यांचा आवाज जो आहे तो थोडासा, मी खूप वेळची वाट बघते पण त्यांचं खेळणं काही बंद होत नाही आहे. त्यामुळे फायनली मी माझा ब्लॉग स्टार्ट करून दिलेला आहे. आणि संध्याकाळचे 7 वाजलेले आहे. मी ठेवते आहे माझ्यासाठी चहा आणि चहा बनवल्यानंतर मी काहीतरी इंटरेस्टिंग वस्तू तुम्हाला या ब्लॉगमध्ये सांगेल. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला ती गोष्टीची जी आहे माहिती मिळेल. आणि थोडंसं इथलं गुजराती कल्चर्स पण मी जे मला आता 6-7 वर्षामध्ये इथं माहिती झालं आहे ते पण तुमच्याशी शेअर करेल आणि खूप सुंदर असतं. तर ठीक आहे, मी ते तुमच्याशी शेअर करेलच. पण आज जेवणामध्ये काय बनवा हा मोठा प्रश्न माझ्यासमोर उभा आहे. तर संध्याकाळचे 7 वाजलेले आहे आणि मिनिमम मला 9 वाजेपर्यंत माझा स्वयंपाक कंप्लीट करायचा आहे. तर चहा पिता पिता आपण ठरवूया की काय बनवू स्वयंपाकामध्ये. आणि मी चहा टाकते पहिले, मग ठरवते की काय बनवूया. आणि चहा पिता पिता थोडंसं आठवल पण चहानीच जे आहे मेमरी थोडीशी आपली चालण्यास मदत होते. त्यामुळे चहा पिता पिता नक्कीच कळेल की काय बनव. फ्रीजमध्ये भाज्यांमध्ये ऑप्शन्स भरपूर आहे. पालक आहे, मेथी आहे, अजून गोबी पण आहे, अजून आहे 1-2 भाज्या. आणि मी स्वतः कन्फ्यूज आहे की काय बनवू, कारण की पालक साफ करण्यामध्ये 8 वाजेपर्यंत तर माझा पालक साफ होऊन जाईल. मेथी केली तरी मेथी 8 वाजेपर्यंत माझी साफ होईल. बघते चहा करता करता डिसिजन काय होतं ते. असं वाटतं की ह्यांना फोन करावा आणि यांना विचारावं की तुम्हाला कोणती भाजी खायची आहे आणि त्यांच्या डिसिजननुसार आपण भाजी बनवूया आज. तर मी चहा ठेवते आणि त्यांना फोन करते, मग तुम्हाला कंटिन्यू करते की मी कोणती भाजी बनवणार आहे. ठीक आहे, चला. तर इथं मी माझ्यासाठी चहा बनवला आहे आणि त्याच्यासोबतच थोडंसं माझ्या पोटुतल्याला बी भूक लागलेली आहे, त्यामुळे मी थोडेसे बिस्किट घेतलेले आहे. आणि मी केला होता हो ना फोन, त्यांच्या डिस्कशनवरती नंतर आपण ठरवू की काय भाजी बनवायची. पण त्यांची डिमांड काही वेगळीच आली. त्यांना खायची आहे श्रीखंडपुरी. आणि मध्यंतरी आम्ही डीमार्टला गेलो होतो तेव्हा मी श्रीखंड जे आहे ते घेऊन आले होते, कारण की श्रीखंडाचं बॉक्स पॅकिंग पुरं पडलेलं आहे. त्यामुळे मला आता फक्त पुरी बनवायची आहे आणि नुसतं श्रीखंडनी नाही चालणार, खूप गोड होतं. त्यामुळे त्याच्यासोबत मी थोडीशी बटाट्याची भाजी पण करेल आणि बस चहा घेते.
कारण की मला आणि पिलूला दोघांनाही भूक लागली. तर जेवणाचा टाईम होईपर्यंत आमचा थोडासा नाश्ता आहे हा, तर तो मी करून घेते. आणि त्यानंतर मी पीठ भिजून ठेवलेलं आहे पुरीचं. पुरीचं पीठ कसं आपण थोडंसं निब्बर भिजवतो, पोळीसारखं पातळ नाही भिजवत. तर मी ते भिजून घेतलं, चहा पिऊस तर ते रेस्ट होईल. आणि पुरी मी जे आहे ते आल्यावर गरमच बनवेल, किंवा ते येण्याच्या पहिले जर त्यांना टाईम असला थोडासा 15-20 मिनटाचा रस्ता, तर ते फोन करतील, तर तेव्हा मी स्टार्ट करेल. भाजी मी बनवून ठेवेल, कारण की पुरी गरम गरम, आता थंडीचे दिवस आहे ना, तर गरम गरम श्रीखंड पुरी खाण्यातच मजा आहे. तर ठीक आहे, तर गरम गरम पुरी तेव्हा बनवेल, तुमच्याशी नक्की शेअर करेल. आणि भाजीची मी तयारी करून घेते आणि मग भेटते तुम्हाला. हे पीठ मी भिजून घेतलं होतं गव्हाचं कणिक, तर हे एवढं आहे. आणि माझ्याकडं दुपारचं कणिक उरलं होतं ते एवढं, तर त्यामुळं मी हे कणिक थोडंच भिजवलं होतं आताचं. तर मी दोन्हीच्या पुऱ्या लाटून घेते आणि सोबत ते इकडे मी भाजी लावलेली आहे कुकरमध्ये बटाट्याची. आणि चला आता पुरी बनवून घेते. तर इथे मी अशा प्रकारे पुरीचे उंडे गोल करून घेतले आहे. हे उंडे 12 आहे, आम्हाला 12 पुरी जे आहे खाऊन त्याच्यातल्या 4-5 पुऱ्या उरतात. तेल तापायला ठेवलेलं आहे. बस आता मी पुऱ्या लाटून घेते. एवढंच घ्या पुरीचं. प्ले करून बघा बरं. इथं आपलं जेवण रेडी आहे. पुरी, बटाट्याची भाजी, श्रीखंड.
हे श्रीखंड अमूलचं आहे, अमूलचं बटरस्कॉच फ्लेवरचं, आणि ह्यांना हेच आवडतं त्यामुळे मी हेच घेते.
आणि पापड.
माझं पोळीचं गव्हाचं पीठ पण संपलं होतं, तर त्या डब्यात थोडंच होतं, मी काढून दुसऱ्या छोट्या डब्यात ठेवलं. आणि हे डबे मी घासायला टाकत आहे बाहेर. मला भांडे पण घासायचे आहे बाहेर. माझा भांड्याचा ढीग तुम्ही बघू शकता इतका आहे. आता मी पटापट भांडे घासून घेणार आहे. त्यानंतर किचन क्लीन करून घ्यायचं आहे मला पूर्ण. इतके सगळे भांडे मला घासायचे आहे, तर मी इथं बसले बसले बसल्याच घासते, कारण की समोर आहे ना खूप.
ही किचन कोरडे करण्यासाठीचे मी हातरुमाल घरीच बनवून घेतले आहे जुन्या कॉटनच्या कपड्यापासून आणि यांनी खूप छान आपलं गॅस वगैरे जे आहे ते कोरडं होतं. आता आपला गॅस तुम्ही बघू शकता, पहिल्याचा आणि आताचा डिफरन्स एकदम चकाचक आहे. प्लॅटफॉर्म पण चकाचक आहे. हे सिंक ना फरशीच आहे, त्यामुळे याला तुम्हाला जास्त क्लीन करावं लागतं.
भांडे पण सगळे चकाचक करून घेतले मी, मध्ये ठेवून घेतले. बाहेर बसल्या बसल्या घासते, कारण की एवढे भांडे उभं राहून घासले तर माझं कमर राहून जातं, त्यामुळे बसल्या बसल्या भांडे घासले. किचन पण तुम्ही बघितलं क्लीनच आहे, भांडे पण आपले डन आहे आणि आता झोपण्यासाठी तयारी. सो हा आहे आजचा आपला ब्लॉग आणि तुम्हाला माझं संध्याकाळचं रुटीन कसं वाटलं, जर आवडलं असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर वाजले आहे 11 रात्रीचे आणि बस आता आलो आहे बेडरूममध्ये झोपण्यासाठी. तर मला झोपण्याच्या पहिले ब्लॉगला एडिट करायचं आहे. एडिट झाल्यानंतर ब्लॉगची एडिटिंग करायची आहे. एडिटिंग झाल्यानंतर अपलोड करायचं आहे. अपलोड मी 12च्या नंतर ठेवते, कारण की 12च्या नंतर फुल स्पीडमध्ये नेट येतं सकाळी 6 वाजेपर्यंत. तर अर्ध्या तासामध्ये ब्लॉग अपलोड होऊन जातो. तर बस तुम्हाला माझा मराठीतला पहिला ब्लॉग आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब न ब्लॉग एडिटिंग झाल्यानंतर अपलोड करायला ठेवून देईल. 12 वाजेपर्यंत माझं ब्लॉग एडिटिंग होऊन जाईल 1 घंट्यामध्ये आणि थंबनेल वगैरे सगळं बनवून होऊन जाईल. मग 12च्या नंतर नेट आलं की मी ब्लॉग सकाळी 6 वाजेपर्यंत मला फ्री असतं, मग मी तेव्हा ब्लॉग जो आहे अपलोडिंगसाठी ठेवून देते. आणि बस भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. So bye. नवीन दिवसाची नवीन सुरुवात करूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बस भेटूया. So bye.